नमस्कार मित्रांनो, आज एक मैदान झालं. त्या मैदानामध्ये आज रथी महारथी म्हणा तुम्ही त्या मैदानात आले होते. आणि आपला एक नवीन चॅनेल आहे के फॉर किरण. या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, चॅनल लाईक करा. नक्कीच आज एक मैदान झालं सातेवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. आणि त्या मैदानामध्ये आज बक्कासूर, एकदशम हिंद केसरी बक्कासूर आणि त्याच्यासोबत पळाला चित्र्या, या जोडीने आज गट आणि सेमी पास करून फायनलला पात्र झाले आणि फायनलमध्ये गुलाल मिळवला. आणि तसेच एक मोठी गाडी म्हणा, वेगाचा शेवट सर्जा, पंचम हिंद केसरी अभिजित भैया पवार, कैलासवासी रणजित निंबाळकर सर यांचा वेगाचा शेवट सर्जा आणि याच्यासोबत पळाला होता वाटेगावकरांचा अंबरनाथ यांचा बादल. नक्कीच आज सर्जा आणि बादल या जोडीने सबंध महाराष्ट्रात आज खरंच एक वेगळी छाप सोडली आहे. कारण तुम्ही बघितलं की आज त्या मैदानात सर्जानं खरोखर सबंध महाराष्ट्राला दाखवून दिले की त्याला दोनशे फुटामध्ये रोखणारा असा कोणताच बैल नाही आहे. आणि त्याने दाखवून दिले, जो अगोदरचा जो बाजा होता, एक सुनील मोरे यांनी सांगितलं होतं की बाजा नावाचा एक बैल होता, तो जो बैल आहे तो बैल तोंडावरती किंवा जिभेवरती निकाल घ्यायचा, निकालाला खूप हावरा होता. परंतु आज बघितलं तुम्ही त्या सर्जानं एक अभिजित भैया पवार यांचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नेऊन ठेवलेलं आहे. आणि अभिजित भैया पवार यांनी सुद्धा आज खरंच डोळ्यात त्यांच्या पाणीच आलं असेल, कारण की त्यांनी तुम्ही बघितले आज सर्जा त्यांच्या नावासाठी पळतोय, त्यांच्या फॅनसाठी पळतोय, रणजित निंबाळकर सरांच्या नावासाठी पळतोय, विठ्ठल नानांसाठी पळतोय. आणि विच- आज एक आगळी वेगळी करामत झाली मैदानामध्ये, एक प्रथमच झालं असं. आज विठ्ठल नानांनी अभिजित भैया पवार, नक्कीच अभिजित भैया पवार यांनी एक हजार एक रुपये विठ्ठल नाना यांच्यासाठी पुकारलं, परंतु विठ्ठल नानांनी अभिजित भैया पवार यांच्यासाठी पाच हजार रुपयेचं बक्षीस पुकारलं. असं काय हे वेगळंच नातं म्हणावं लागेल. अशी नाती खूप होणं गरजेचे आहेत, कारण बघितलं सर्जा आणि विठ्ठल नाना खूप जवळीक येत आहेत आणि हे झालंच पाहिजे. परमेश्वराने काही घडवलं असेल बघा तुम्ही, मध्यंतरी हे दोघे एकमेकांपासून वाईट वाईट म्हणजे वाईट नाही आहे, एकमेकापासून दूर गेले. काही लोकांनी विठ्ठल आणि सर्जांना त्यांच्यापासून दूर नेलं. परंतु एक देवाची इच्छा, एका अभिजित भैया पवार यांच्या रूपातच रणजित निंबाळकर सर आले असतील आणि या दोघांना एकत्र आणलं आणि सबंध महाराष्ट्रानं बघितलं काय चीज आहे. जसे विठ्ठल नाना सर्जाच्या गाडीवरती बसलेत तेव्हापासून सर्जा हा खूपच पळतोय आणि अभिजित भैया पवार हे स्वतःच्या मुलाप्रमाणे त्याला सांभाळ करतात आणि सबंध महाराष्ट्र त्यांच्यावरती प्रेम करतोय. अभिजित भैया पवार यांच्यावरती यांच्यावरती नक्कीच खूप मोठं नाव येतं या बैलगाडा क्षेत्रात होणार आहे त्यांचं, कारण सर्जा त्यांच्याकडे एक हुकमी एक्का या बैलगाडा क्षेत्रातला आहे. कारण सगळे म्हणतात की एक बैल पळून चालत नाही, दुसरा बैल पण पळावा लागतो, परंतु तसं नाही आहे सर्जाच्या बाबतीत. सर्जा एकटाच पळतो आणि एकटाच ओढत नेतो त्या बैलाला. आज बादलला नक्कीच आज कसपणाला लागला सेमीला. वाटत सुद्धा नव्हतं की तो सेमी काढेल, कारण की सर्जा आपला पब्लिकनं थोडासा भीतो, त्याच्यामुळे सर्जाला उजव्या खांदी झोपला. आणि सर्जानं काय रूप आहे, तो काय सर्जा आहे, कसा पळालाय ते सबंध महाराष्ट्राने बघितलाय आणि खूप आनंद झाला, या गोष्टीचा आनंद झाला की सर्जानं आज निकाल घेतला. आणि आपल्या बकासूर या बैलाबद्दल काय बोलणार, एक दशम हिंद केसरी बकासूर आज चित्र्याला घेऊन पळाला आणि चित्र्याला आज गुलालामध्ये घेत घेतलं बकासूरनं, कारण की फायनल आपली गाडी पब्लिक नव्हती आणि पाऊस पडला, त्याच्यामुळे जरा फाटीमध्ये पाणी साठलं असेल, त्याच्यामुळे पाय घसरत होते. मी असं कारण देत नाही बकासूरचा पराभव झाला म्हणून, जे काय आहे ते रिअल बोलतोय, कारण सर्जाची गाडी आपल्या मधनं होती, त्याच्यामुळे सर्जाला रोखणं कठीणच होतं, कारण की जे ठरलेलंच होतं, माझ्या मनामध्ये धाकधुकच होती. बकासूर सर्जा गाडी जर एखाद्याची दोघांची जर मधनं जर आली तर गाडी ही तोच न्याला ज्याचे नाव मधनं आले. नक्कीच बकासूरचं नाव कडेनं आलं, त्याच्यामुळे निराशा झाले. परंतु निराशा ही काय नाही, आपलाच सर्जा आहे आणि आपलाच बकासूर आहे, त्याच्यामुळे आनंद हा साजरा करूयात. व्हिडिओ जर नवीन अस व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. माझा चॅनल नवीन आहे, दुसरा एक चॅनल आहे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, kiran shirtode vlogs. या चॅनलवरती सुद्धा आपले ब्लॉग्स पडतात. धन्यवाद.